Malegaon Nagarpanchayat निवडणुकांचं बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरण तापू लागलंय. विशेष म्हणजे यावेळी युवा वर्ग आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत असून निवडणुकीची लढत अधिकच चुरशीची होणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. या घडामोडींवर प्रकाश टाकण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर शिंदे शहरातील उमेदवार तसंच मतदारांशी वेळोवेळी संवाद साधतायत. सध्या त्यांच्यासोबत Shivsena च्या रज्जू काळे आहेत, पाहूया.
विधान परिषद आमदार भावना गवळी आणि Shivsena चा झेंडा घेऊन तुम्ही प्रभाग क्रमांक दोनमधून ही निवडणूक लढवत आहात, तर नेमकं Shivsena हाच पक्ष तुम्ही का निवडला?
कारण Shivsena हा पक्ष असा आहे की तो जनतेच्या तळागाळात जाऊन प्र त्यांचे प प्रश्नांचे निवारण करणार आहे. जर भावनाताई गवळी यांची शैली पाहून ते जनतेच्या प्रश्नांचे निवारण करतात, त्यामुळं आम्ही हा झेंडा हाती घेतलेला आहे Shivsena पक्षाचा.
राजकारणात यावं असं का वाटलं तुम्हाला?
कारण समाजकार्याची आवड आहे, तर आवड ही पु आवड नसून तर एखादं पद जर हाती असेल तर पद मुळ असल्यामुळं जनतेचे आम्ही समस्यांचे निवारण करू शकू, यामुळं राजकारणात यावं असं वाटलं.
आता तुम्ही राजकारणात एंट्री केली आहे, तर घर, कुटुंब आणि राजकारण याचा समतोल तुम्ही कसा राखसाल?
जसे की मी घर सांभाळते तसेच मी जनतेच्या समस्याशी जम समस्यासुद्धा सांभाळेल आणि घरच्यांचा पाठिंबा असल्यामुळं मला ही लढाई लढण्यास सोपी जाईल.
तुम्हाला जनतेनं कौल दिला तर नगरपंचायतमध्ये तुम्ही कोणते बदल घडवून आणाल?
नागरिकांपर्यंत सुविधा पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करीन आणि कोणताही निर्णय घेण्याआधी ज्येष्ठ नागरिक, युवा, महिला, सर्व मतदार यांचा सोबत घेऊन मी निर्णय घेईल.
कोणते मुद्दे केंद्रस्थानी ठेवून तुम्ही जनतेत जातायत आता?
पाणी पुरवठा, रस्ते, सांडपाण्याची योग्य विल्हेवाट आणि यावर्षी जास्त पावसाळा झाल्यामुळे प्रभागामध्ये पाणी साचून जनतेस त्रास झाला, हा समस्या मी केंद्रस्थानी नक्की मांडेल.
तुम्ही आत्तापर्यंत समाजकारणात सक्रिय होतात, परंतु राजकारणात तुम्हाला अनुभव नाही.
बरोबर.
राजकारणाचा अनुभव नसून तुम्ही राजकारणात आला असा ठपका तुमच्यावर पडला आहे सध्या की तुम्ही राजकारणात नसून सुद्धा तुम्हाला तिकीट दिलं आहे, तर या टीकेकडे तुम्ही कसं बघता नागरिकांच्या?
बरोबर. हां. सध्याची परिस्थिती अशी आहे की मी दहा वर्षापासून समाजकार्य करत आहे, पण समाजकार्य करता करता त्याच्यामध्ये मी थोडं राजकारणही शिकलेलं आहे. एक तर प्रशासकीय अनुभव म्हणजे नगरपंचायतमध्ये भरपूर जे कामं झालेले आहेत याची मुळापासून आपण सखोल चौकशी केलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला इतर लोकांनी, राजकारणी लोकांनी पाठिंबा दिलेला होता, त्यांचे अनुभव माझ्या पाठीशी आहेत आणि समाजकारणाचा एक वसा घेऊन मी राजकारणात येण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तर कसं बघता तुम्ही आत्तापर्यंत समाजकार्य केलं, समाजकार पण त्या समाजकारणाच्या तुमच्या कामावर जनता तुम्हाला पाठिंबा देईल का?
असा तर मला विश्वास आहे, कारण मी आजपर्यंत जे कामं केलेले आहेत ते जनता जनतेच्यासाठीच केलेले आहे आणि समाजकार्याच्या माध्यमातूनच राजकारणात माणूस येऊ शकतो आणि राजकारणात आल्यानंतर समाजकारण आणि राजकारण जर एक झालं तर खूप मोठा बदल घडू शकतो आणि मालेगाव शहरासाठी ही गोष्ट माझ्या मते आणि जनतेच्या मते तरी सर्वात महत्त्वाची आहे.
निवडणूक जेव्हा होते तेव्हा एखादी स्त्री उभी राहते, परंतु निवडणूक झाल्यानंतर कारभार सगळे पुरुष बघतात.
बरं,
तर तुमच्यासोबत हेच प्र प्रकार होणार आहे की तुम्ही तुमच्या पत्नीला कारभार सांभाळू देणार आहे की तुम्ही स्वतः कारभार सांभाळाल?
नाही, तो पूर्ण कारभार मीच सांभाळणार नाही आहे, पूर्ण कारभार माझी पत्नी सांभाळेल. त्याला कारण असं आहे, मी आजपर्यंत ज्या गोष्टी केलेल्या आहेत, मी शहरासाठी उपोषणाला बसलो, आत्मदहनाचा इशारा दिला, त्याला सर्वात मोठा पाठिंबा हा माझ्या पत्नीचा होता. आणि माझी पत्नी सुशिक्षित आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि स्त्रियांनी पुढाकार घेऊन पुढे यायला पाहिजे म्हणून मी माझ्या पत्नीला निवडणुकीत उभं केलेलं आहे.
पतीच्या सामाजिक कार्याचा रज्जू काळे यांना कितपत फायदा होतो आणि मतदार कोणाला कौल देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशाच ग्राउंड रिपोर्टसाठी पाहत रहा Mudda Maharashtracha.